अण्णा देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि जो आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि जो संकल्प आम्ही केलेला आहे त्याच्या मागचा हेतू असा आहे की संतोष अण्णा देशमुख हे मानवतावादी होते. त्यांचे विचार हे तळागाळापर्यंत पोहोचण्याकरता आणि ते आज आपल्यासोबत देहाने नसले, शरीराने आपल्यात नसले तरी त्यांचे विचार हे आपल्या सदैवेत असणार आहेत व त्यांचे विचार हे मानवतावादी व माणुसकीचे विचार होते. तेच विचार कायमस्वरूपी जिवंत राहण्यासाठी नवनिर्माण प्रसारक मंडळाचा अध्यक्ष नात्याने मी असा निर्णय घेतलेला आहे की स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख ह्यांचं नाव नवनिर्माण शिक्षण संस्थेमधील एका शाळेला, माध्यमिक शाळेला, 5वी ते 10वी असणाऱ्या शाळेला संतोष अण्णा देशमुख यांचं नाव द्यायचं व त्या शाळेपुढं संतोष अण्णा देशमुख यांचा एक पुतळा उभारण्यात येणार व शाळेची इमारत व शाळा सुरू झाल्यानंतर शाळेची नूतन इमारत उभारणी केल्यानंतर देशमुख कुटुंब व धनंजय भैया देशमुख यांच्या हस्ते नामकरण सोहळा व त्या शाळेचा शुभारंभ होईल. आणि
काय मेसेज आहे त्यामध्ये?
त्यामधून मॅसेज असा आहे की तुम्ही पाहिलं असेल की स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. ही हत्या झाल्यानंतर आज आपल्यात संतोष अण्णा देशमुख नाही आहेत. त्यांच्या मारेकऱ्यांना कडकडीत सजा झाली पाहिजे, कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे. असं नाही की हा संकल्प झाला म्हणजे बांगर कुटुंब देशमुख कुटुंबासोबत नाही आहे. पुन्हा शेवटच्या श्वासापर्यंत आयुष्यभर मी इथून पुढे वैभवीचा एक चुलता धनंजय देशमुख आहे तर दुसरा चुलता हा बाळा बांगर असणार आहे आणि धनंजय देशमुख यांचा छोटा बंधू म्हणून बाळा बांगर काम करणार आहे. आज सकाळीच माझ्या मातोश्री आई सत्यमाताई बांगर यांच्याशी धनंजय भैया देशमुख यांनी फोनवर संपर्क साधला, बोलले, त्यांना एकमेकांना खूप आधार दिला. तसंच बांगर व देशमुख कुटुंबाच्या पुढे सोबत राहणार आहे आणि त्याच्यात सामाजिक संदेश साहजिक आहे. संतोष अण्णा देशमुख हे समाजसेवक होते, हे काय फक्त गावापुरते नव्हते, हे फक्त एका तालुक्यापुरते नव्हते, हे पूर्ण ह्यांचे जे विचार, त्यांनी जे कार्य केलेलं आहे, त्यांचे जे समाजसेवेचा संदेश आहे हा भारतातल्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात गेला पाहिजे आणि तोपर्यंत सूर्यचंद्र तारे आहे तोपर्यंत स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांचं नाव आपल्यामध्ये सतत राहिलं पाहिजे, कारण ते मानवतावादी आणि माणुसकीचे होते. म्हणूनच आम्ही निर्णय घेतलेला आहे की नवनिर्माण शिक्षक प्रसारक मंडळामधील एका माध्यमिक शाळेला स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांचं नाव देण्यात येणार आणि तिथेच शाळेसमोर स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांचा पुतळा उभारण्यात येणार.
मला असंच मागं काही दिवसामध्ये जी माझी मुलाखत घेतली होती त्याच्यात एक प्रश्न विचारला होता की संतोष अण्णा हे मानवतावादी होते, एक समाजसेवक होते, गावचे प्रतिनिधी होते आणि त्यांनी जे काय आयुष्यातल्या गोष्टी केल्या त्या समाजासाठी केल्या. समाज म्हणजे केवळ गावापुरता मर्यादित विषय नव्हता, तर तो अख्खा जे काही त्यांच्या संपर्कात येणारे लोक होते. जसे की ही गोष्ट मला माहीत नव्हती की 2017ला ज्यावेळेस ते सरपंच झाले त्यावेळेस यांच्या पण सहवासात त्यांनी काही म्हणजे शिबिरं किंवा काही सरपंच परिषदी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला होता आणि ह्यांच्या भेटी झाल्या होत्या. तसेच अनेक लोक आहेत इथे येणारे, मला भेटणारे, ज्या आम्ही दोघांनी ज्या काही गोष्टी आयुष्यात केलेल्या होत्या त्या ह्याच होत्या की त्या असं कधी वाटलं नाही आम्हाला की त्या सगळ्या पब्लिश व्हाव्यात, सगळ्या गोष्टी सगळ्यांना कळाव्यात. तर एकंदरीत जे विचार होते संतोष अण्णाचे, तर त्यावर मला विचारला गेलेला प्रश्न असा होता की हे सगळं केलं परंतु आज ते आपल्यात राहिले नाहीत, तर मग समाजकारण करणं, समाजसेवा करणं किंवा लोकहिताची कामं करणं हे चुकीचं आहे का? तर मी त्यांना एका वाक्यात उत्तर दिलं होतं असं की जर संतोष अण्णांनी स्वतःसाठी आयुष्य जगले असते, समाजासाठी काही केलं नसतं किंवा समाजकारणी झाले नसते, तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे नावच झालं नसतं किंवा सगळा लढा उभारला गेला नसता. आणि आज संतोष अण्णा देशमुख यांनी जर वेगळे काही कामं केले असते तर हे नाव जे आहे, हे महाराष्ट्र जे आहे किंवा ह्या सगळ्या 18 पगड जातीतील लोक आहेत ते या न्यायाच्या लढाईमध्ये कदाचित उभा राहिले असते का नसते हे माहीत नाही. परंतु आपण निसर्गाचं, समाजाचं काही देणं लागतो आणि हे जे काही समाजकार्य आहे ते माणूसच करू शकतो. तर त्याच माध्यमातून जे अण्णा करत होते तेच पुढं तसेच त्यांचे विचार हे जशाला तसे आम्ही सगळे देशमुख कुटुंबीय, गाव आणि जे काही त्यांचा मित्रपरिवार आहे आमच्या सगळ्यांचा, हे पुढं घेऊन जात आहोत. एक चांगला संकल्प त्यांनी केलेला आहे. परंतु जे काही आपला उर्वरित राहिलेला लढा आहे, जे ह्या मारेकऱ्यांना आपल्याला फाशीची शिक्षा होईपर्यंत थांबायचं नाही किंवा ज्या प्रवृत्ती आहेत ह्या सगळ्या संपवल्याशिवाय ते पण संविधानिक मार्गाने एकदम चांगल्या पद्धतीनं ह्यांच्या जे आसुरी विचार आहेत ह्यांचे किंवा जे आसुरी वृत्ती आहेत यांच्या वृत्तीचा विचार आपण न करता आपण कसं कायद्यावर विश्वास ठेवून जे काही सिस्टीम आहे, ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री साहेबांनी जे शब्द दिलेले आहेत, ज्या यंत्रणा राबवलेल्या आहेत, त्यांच्यावर विश्वास ठेवून हा लढा आपल्याला पहिलं कडीला न्यायचा आहे. मग सगळ्या ज्या गोष्टी आहेत संतोष अण्णा देशमुख यांचे जे काही स्वप्न होते किंवा जे काही त्यांचे विचार होते हे प्रामुख्यानं आपल्याला समोर आणायचे आहेत.